हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहत. तर आपला नवीन एक व्हिडिओ घेऊन आली आहे. नवीन म्हणजे जुनाच व्हिडिओ आहे हा, कारण शॉर्ट व्हिडिओ कालच आला होता तुम्हाला. काल का परवा दिवशी आला आहे वाटतं, माझ्या पण लक्षात नाही. हा व्हिडिओ काल यायला पाहिजे होता पण नाही आला, कारण माझ्याकडून हा व्हिडिओ डिलीट झाला होता. डबल मला कुटाणा करावा लागला ह्या व्हिडिओचा. तर इथं समोरचं काय चालू आहे, तर गणपती बाप्पा यायच्या अगोदरचा व्हिडिओ आहे हा. तर इथं डेकोरेशन चालू आहे. तिची इच्छा होती की मी एकटी सगळं करणार आहे, त्यासाठी तीच करते. मी फक्त बघायचं आणि व्हिडिओ करायचं काम करते. एवढ्या लवकर आम्ही डेकोरेशन का करतोय तर तुम्हाला. तर मिस्टर पण गाडीवर जाणार होते, मग आम्हाला ही लायटिंग वगैरे लावता येत नव्हती, त्यामुळे त्यांनी निम्मी तरी तयारी केली. डिस्को बल्ब वगैरे, डिस्को बल्ब, पुन्हा तो दुसरा एक बल्ब आहे तो, पुन्हा ती लायटिंग सगळं त्यांनी लावून दिली होतं आम्हाला. आणि इथे पण समूचा विचार चालू आहे, कसं करू काय करू, तिसरी पायरी करू का नको, दोनच पायऱ्या करू का. आम्ही तर तिसरी पायरी नकोच बोललो होतो तिला, पण ती काय ऐकायला तयार नाही. दोन तीन तरी पायऱ्या करायच्या आता. एवढं डेकोरेशन करून पण अजून काहीतरी थोडं बुच्चं वाटायला लागले. आणि इथं डेकोरेशन आदल्या दिवशीच केलं होतं, गणपती यायच्या आदल्या दिवशी. त्यामुळे म्हणले की डेकोरेशन केलं आहे गणपतीचं, गणपतीचा आसन वगैरे सगळं तयार करून ठेवलं आहे, तर ते असं रिकामं नको ठेवायला, बुच्चं वाटेल त्यासाठी तिथं एक सुपारी आणि गणपती सुपारी आणि तांदूळ ठेवले होते मी आदल्या दिवशीच, म्हणजे जागा रिकामी ठेवायला नको म्हणून. तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे, म्हणजेच सकाळचापासूनचाच व्हिडिओ आहे, आजच्या दिवशीचाच. पण हे जे सुपारी आणि तांदूळ आहेत ते मी कालच ठेवलेले होते, कालच ठेवले होते की जागा रिकामी नको आहे ठेवायला म्हणून. तर आता जेव्हा गणपती येईल तेव्हा ते सुपारी उचलून देवघरात नेऊन ठेवेल समू. तर इथे समूची सगळी तयारी चालू आहे. समूनं ठरवलंच होतं की ह्या वर्षी तीच एकटी करणार आहे म्हणून. काय माहिती आता कशामुळे ठरवली होती, काय ठरवली होती त्या जीवाला माहिती. आणि त्यामुळे बरीच छान तयारी केली आहे समूने पण, कारण माझ्या मागं ब्लाऊज होतं, मी ब्लाऊजच शिवायला चालू होते माझे आणि माझ्या अंगावर गाऊन होते, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये कालच्या पण व्हिडिओमध्ये आले नाही आणि या पण व्हिडिओमध्ये मी आले नाही, कारण माझ्या मागं काम होतं बरंच ब्लाऊजचं. त्यासाठी समू तर सगळं करणार होती, म्हणले कशाला उगाच मध्ये मध्ये करायचं त्यासाठी. तर इथे बघा सुपारी वगैरे उचलले आणि इथं स्वस्तिक काढले, कारण गणपती बाप्पाच्या खाली आधी स्वस्तिकच काढावं लागतं तांदळानं. तर ते स्वस्तिक काढून त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे थोडंसं व्हायचं आणि मग त्याच्यावर गणपती आणून ठेवायचा. तर इथे बऱ्यापैकी समून छान अशी तयारी केलेली आहे.
तर शिवानीचं तर काम काही नाही, शूट करायचंच होतं. माझं काम ब्लाऊज शिवायचं होतं आणि इथं समूचं काम गणपती बाप्पाचं चालू होतं. समूचं तेच काम चालू होतं. तर इथे काकू बघत आहेत, कारण काकूला सांगितलं आहे समूनं की काकू, जेव्हा मी गणपती घेऊन येईल तर तेव्हा तूच हळदी कुंकू लाव म्हणून. पाणी वगैरे टाकायचं होतं पायावर, ताट वगैरे घ्यायचं होतं, पण ते काकू म्हणल्या मला नाही जमणार तेवढं. तर इथे काकूच्या हातात फक्त पंचेपाळाच दिलेला आहे. असं म्हणलं, कारण माझ्या अंगावर गाऊन होती, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये कसलीच आले नाही. म्हणलं जाऊ द्या, करा तुम्ही दोघीच आजी ना ती. त्यासाठी समूने गणपती वगैरे आणले. गणपती कालच आणून ठेवला होता बाजारचा, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये, महागटल्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल. तर इथे समूह आता फक्त रोडला नेऊन तिथून आणलेला आहे गणपती, कारण तसाच गणपतीचा आपला रिवाज असतो, बाहेरून डायरेक्ट आणल्याच्या नंतर घरात बसवायचा असतो. आम्ही काल आणून किचनमध्ये ठेवला, समूने आज उचलला, रोडला नेला आणि रोडून घरात गणपती आणला. असं स्थापना केलेली आहे गणपतीची. तर इथे बघा, फायनली आपला गणपती आणून बसवला आहे समूने. आणि इथे अगोदर आपला छोटासा घरातला गणपती आहे, ते अभिषेक करून ठेवला आहे तिथं, कारण गणपतीचा अभिषेक करावा लागतो. तर ते अभिषेक वगैरे केला आपल्या घरातला. घरातला गणपती जर नसेल ठेवायचा तर सुपारी ठेवली तरी चालतं, कारण अगोदर आपले छोटा जो गणपती आहे सुपारी म्हणून, तर त्याची पूजा करायची असते आणि नंतर आपल्या मोठ्या गणपतीची पूजा करायची असते. आणि रिद्धी सिद्धी पण ठेवायच्या असतात बाजूला सुपाऱ्याच्या, पण समोर I think विसरलं ठेवायचं आणि माझ्या पण लक्षात नाही ठेवायचं, पण ठेवायला पाहिजे होतं, पण नाही ठेवलं. असो, आता नेक्स्ट टाईम ठेवेल. त्यामुळे तर इथं टोप पण राहिला होता ठेवायचं समुकून, तर ते टोप नंतर मी समूला म्हणलं की समू, अगं टोप राहिला आहे आपला लावायचा. तर नंतर मग डोक्यावर काकू म्हणले की, काकू बोलले की गणपतीच्या डोक्यावर आगर डहाराळी ठेवायचा असतो, त्यासाठी डोक्यावर ठेवायला चालू होतं समूचं. पण नंतर लक्षात आलं की टोप राहिलं आहे घालायचा, कारण ह्या वर्षी टोप आणला होता शिवानी लातूरूनच, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले पण होते. तर गणपती झाला आहे मोठा आणि टोप थोडासा छोटा झाला आहे, तरी पण मोठा करता आला असता, पण ती समूह कोणाला हातच लावू द्यायला तयार नव्हते. ह्या वर्षी तिनं ठरविलंच होतं की गणपती मीच एकटी बसवणार आहे, त्यासाठी. तर असं म्हणलं जाऊ द्या, आता नंतर करायला व्यवस्थित आपणच, त्यामुळे तिची तरी इच्छा पूर्ण होऊ द्या. काहीतरी गणपती बाप्पाला बोलली असेल तिने मनातून, आता तिच्या जीवाला माहिती आहे. तर वस्त्रमाळ वगैरे सगळं मी अगोदरच करून ठेवली होती. समूने फक्त आणून दिली होती, मी समूला सगळी तयारी करून दिली होती. तर चालू आहे तिची एक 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 तयारी. तर इथं डेकोरेशन थोडंसं बुच्चं वाटायला होतं पाठीमागटलं, म्हणजे काहीतरी वाढवून ठेवावं असं वाटत होतं, त्यामुळे मी डबल एक दोन माळ वाढवून लावल्या पाठीमागं. आणि इथे समोरची आरती चालू आहे.
जय देव जय देव जय.
तर इथे गणपती बाप्पाची आरती वगैरे सगळी झाली आहे आणि आता फायनली बघा गणपती बाप्पा कसे दिसत आहेत, काय दिसत आहेत, तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये फक्त सोनारापाशी गेलेलंच दाखवलं होतं. मला वाटलं की तिथं तुम्ही घेताना वगैरे तुम्हाला दिसत असेल, कॅमेऱ्यामध्ये पण नव्हतं दिसलं काहीच. त्यामुळे आता डबल दाखवते मी काय घेतलं होतं. तर हेच सोनं एवढंच घेतलं होतं मी. तर आता मी व्हिडिओचा एंड.